संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांच्या आपल्या या महाराष्ट्र राज्यात म्हणजे ज्यांच्या पसायदानामधनं त्यांनी संदेश दिला, सर्वे सुखिनः संतु, म्हणजे पूर्ण विश्वासाठी प्रार्थना करणारा हा संत व्यक्ती या महाराष्ट्रात जन्माला येणं हे केवढं मोठं भाग्य आपलं. आता हे ज्ञानेश्वरी, पसायदान, संत ज्ञानेश्वरांबद्दल किती बोलू तेवढं कमी आहे आणि बऱ्याचशा गोष्टी या महाराष्ट्राला माहितीसुद्धा आहेत. पण आज मी बोलणार आहे ते फक्त सर्वे सुखिनः संतु ही गोष्ट काय आपण महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, एक मनुष्य म्हणून, एक या पृथ्वीतलावर जन्माला आलेला मानव म्हणून पाळतो का? नाही पाळू शकत. सगळं सुख आधी मला मिळू दे, नंतर या जगाचं काय व्हायचं ते होऊ दे, अशा प्रवृत्तीने जगणाऱ्या माणसांचीच तुमच्या आमच्या भोवती गर्दी खूप आहे. कदाचित आपल्या मनामध्ये सुद्धा एवढा मोठा व्यापक विचार करण्याची ताकद नसणार आहे. ते कबूल करण्याचं धाडस खूप कमी लोकांमध्ये आहे. मी स्वतः कबूल करतो, माझ्या मनात सुद्धा हा संत ज्ञानेश्वरांनी दिलेला विचार कधी असा खूप प्रकर्षाने आला असं नाही आहे. त्यावरनं माझ्यावरूनच मी या समाजाचं जी काही मानसिकता असेल त्याच्याविषयी वक्तव्य करतोय. अहो, आजकाल प्रत्येकाला आपलं आपलं पडलेलं आहे. मी, माझं घर, माझा संसार, माझी मुलं बाळं, माझे आई वडील, बाकी मग अगदी तुमच्या कॉमन वॉल असलेल्या शेजारच्या घरात का वाटेल ते का होईना, कुणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. सर्वे सुखिनः हा संतू एवढा व्यापक विचार करण्यासाठी खूप मोठं मन लागतं. असो, हे सर्वे सुखिनः संतू म्हणजे आपल्याला सर्व या पृथ्वीतलावर जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणूस प्लस इतर प्राण्यांच्या सोबत आपल्याला सुखाने नांदायचं आहे आणि सर्वांना सुख मिळालं पाहिजे. त्याला जे काही आयुष्य मिळालं आहे, तो ज्या योनीमध्ये जन्माला आला आहे त्यामध्ये त्याला त्याचं पुरेपूर आयुष्य जगण्याचा अधिकार नक्की आहे. म्हणजेच त्याला त्या त्या योनीमध्ये सुखसमाधान मिळावं अशी व्यापक दृष्टिकोनातनं या पसायदानामध्ये हे सर्वे सुखिनः संतू असं ज्ञानेश्वर महाराजांनी, संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे. सातशे साडेसातशे वर्षापूर्वीच्या या घटना. पण आज दादरमधल्या कबूतरखान्याच्या बाबतीत आणि या कबुतरांवर जी संक्रांत आली आजकालच्या दिवसात, सगळीकडं कोर्टाने पण निर्णय दिलेला आहे की त्यांना खाऊ घालण्यावर बंदी घाला, त्या त्या लोकांना फाईन करा.
का? तर या कबुतराच्या पिसांमधनं, त्याच्या विष्ठेमधून जे काही कण बाहेर पडतात ते कण माणसाच्या फुफ्फुसांना खूप मोठा अपाय करतात. हायपर सेन्सिटिव्हिटी न्युमोनायटिस असं त्या रोगाचं नामकरण आहे, ज्याच्यामध्ये लंग्सवरती अफाट परिणाम होतो आणि that is non curable. म्हणजे हे बारीक बारीक कण त्या जेव्हा फुफ्फुसामधल्या कोशिकांमध्ये जाऊन बसतात तेव्हा फुफ्फुसं चोकअप होतात. नॅचरली तुमची रेस्पिरेटरी सिस्टीम ही कोलॅप्स व्हायला लागते. तुमची श्वसनसंस्था ही काम करू शकत नाही आणि परिणामतः हळूहळू तो व्यक्ती मृत्यूच्या पंथाला लागतो. आता हे संशोधन झालं आहे की कबुतरांमुळं हा रोग होतो. ठीक आहे, आता खाऊ घालणारी लोकं दयावान आहेत, भले ती कुठल्या का जाती धर्माची का असेना, त्यांच्यामध्ये माणुसकी या बाबतीत प्रकर्षाने एका पीक लेवलची आहे आणि मग ते त्यांना रोखू शकत नाहीत स्वतःला, यांना खाऊ घालण्यात त्यांना रस असतो. आणि एक कल्पना आपल्याकडं, ती अंधश्रद्धा म्हणा किंवा श्रद्धा म्हणा, ती श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे, त्या त्या लोकांचा तो विश्वास आहे, मग त्याला आपण दुसरं नाव देण्याचा आपल्याला काही अधिकार आहे का, हा पण एक विचार करण्याचा प्रश्न आहे. आता ह्या गोष्टीला कबुतरांना, प्राण्यांना, कुत्र्यांना खाऊ घालणं ह्याच्यामागं अंधश्रद्धा आहे असं म्हणणारा पण समाज खूप वाढत चाललेला आहे. त्यातल्या त्यात या दादरच्या कबूतरखान्याचा हा जो काही प्रकार चालू आहे, हा जो काही आगडोंब उसळला आहे, आता तर पुन्हा हायकोर्टने निकाल दिलेला आहे की खाण्यावरची बंदी आम्ही उठवत नाही आहेत, कबुतरांना खाऊ घालणं याच्यावर बंदी कायम आहे. आणि त्याचा आता जो काही निकाल लागेल तो काही दिवसांनी व्यवस्थित पूर्ण मोठं जजमेंट बाहेर पडेल, त्याची आपण वाट बघूयात. आता कबुतरं बिल्डिंगमध्ये येऊ नयेत म्हणून मोठमोठ्या जाळ्या या बिल्डिंगच्या भोवती गॅलरीच्या जवळ तुम्हाला अशा जाळ्या लावलेल्या पण दिसत आहेत. म्हणजे आता काय वेळ आलेली आहे. पशुपक्षी पिंजऱ्यात राहायचे आणि माणूस बाहेर होता. आता माणसाला पिंजऱ्यात राहून पशुपक्ष्यांना पाहायचं असं नशिबात आलेलं आहे. कबुतरं अर्थात त्यांची संख्या वाढती आहे, कारण ही जर नैसर्गिक विभागात म्हणजेच ज्याप्रमाणे इतर पक्षी त्यांच्या त्यांच्या निसर्गाने दिलेल्या विहारामध्ये राहतात, वाढतात, त्यांची उत्पत्ती त्या ठिकाणी होते, तशा पद्धतीने जर कबुतरं कुठेतरी जंगलामध्ये किंवा पर्वताच्या कड्याकपाऱ्यांमध्येच जगली असती तर पूर्ण अन्न साखळीचा ते एक हिस्सा बनून राहिले असते.
आणि ही जी अन्न साखळी आहे, आपल्याला कधीकधी खूप दया येते. आपण जेव्हा कधी डिस्कवरी किंवा नॅशनल जिओग्राफिक चॅनलवरती आपण पाहतो असं काही की जंगलामध्ये एखादा वाघ हरणावरती तुटून पडतोय, गव्याच्या कळपातला तो एक वीक गवा हुडकतो आणि त्याच्यावर मागे धावत जाऊन त्याची मान पकडून त्याचा श्वास रोखून त्याला खाली पाडून त्याच्यावर मस्त आठ दहा सिंह ताव मारतात. हे पाहिल्यावर आपल्याला दया येते, पण तो एक अन्न साखळीचा भाग आहे. या गोष्टी घडत राहतात जंगलामध्ये. तसंच हे कबूतर आता त्या अन्न साखळीचा भाग न होता शहरामध्ये राहू लागली. शहरामध्ये जोपर्यंत वाडे होते, वाडा संस्कृती होती, जोपर्यंत या मल्टीस्टोरीड बिल्डिंग नव्हत्या तोपर्यंत या वाडा संस्कृतीमध्ये कोणाच्याही घरामध्ये ए सी, एअर कंडिशनर असा फार दुर्मिळ लोकांकडे असायचा. जसं जसं ग्लोबल वॉर्मिंग याचा प्रॉब्लेम सुरू झाला, जसं जसं पृथ्वीच्या तापमानात वाढ झाली आणि जशा जशा जागा कमी पडू लागल्यावरती मल्टीस्टोरीड बहुमजली इमारतींचं जाळं पसरू लागलं, तसे तसे आपल्या एअर कंडिशनरची आवश्यकता वाढत गेली. आता असं बोललं जातं, जोपर्यंत या बिल्डिंगला जाळ्या नव्हत्या, ज्या बिल्डिंगला जाळ्या नाही आहेत त्या त्या बिल्डिंगच्या जिथे म्हणून जागा मिळेल तिथे हे कबूतर वस्ती करतात. प्रत्येक मजल्याच्या वरती अशा काही दहा पाच दहा पाच जोड्या तिथं असतात, ते अंडी घालतात आणि त्यांचं सगळ्या काही कबुतरांची संख्या वाढत जाते. आणि अन्नसाखळीचा भाग नसल्यामुळं त्यांना कोणताही धोका नाही आहे, कोणी मारत नाही आहे. क्वचित एखादं कुत्रं मांजर अटॅक करून एखाद दुसरं कबूतर खातं, याच्या व्यतिरिक्त त्यांना असा काही फारसा धोका नाही आहे. म्हणूनच त्यांची संख्या ही नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकते. त्यातून आयतं खायला मिळाल्यामुळं त्यांची संख्या वाढते असं एक लॉजिक वापरून या रेस्पिरेटरी सिस्टीमवर अटॅक करणारा जो अटॅक आहे, जो काही आजार होऊ शकतो माणसाला, त्याच्यामुळं खडबडून सगळे जागे झालेले आहेत आणि तशा पद्धतीचे पेशंट पण वाढलेले आहेत असा एक सर्वे सांगतो. नॅचरली माणसाच्या आरोग्याला, नागरिकांच्या आरोग्याला सर्वात आधी महत्त्व देणं हे आपल्या प्रत्येक देशाच्या प्रशासनाचं काम आहे. त्याप्रमाणे आपलं महाराष्ट्र सरकार याच्या ज्या काही याचिका दाखल झाल्या त्याच्यामध्ये योग्य ते आदेश होत आहेत. त्याच्यामागं भूमिका एकच आहे की इथला नागरिक पहिल्यांदा सुरक्षित राहिला पाहिजे, बाकी गोष्टी नंतर. मग इथे हा सर्वे सुखिनः संतु किंवा आपण सर्व प्राणीमात्रांच्या सोबतच या पृथ्वीवर जगायचं आहे, त्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे, असा व्यापक दृष्टिकोन थोडासा आपल्याला बाजूला ठेवावा लागतो.
कारण जेव्हा सायंटिफिकली मेडिकली हे सिद्ध होतं आहे की बाबा हा एक आजार आहे, हायपर सेन्सिटिव्हिटी न्युमोनायटिस, हा लंग्सचा जो आजार होतोय लोकांना, बर्ड ब्रीडर्स डिसीज असंही त्याला संबोधलं जातं. या कबुतरांच्या जिथं जिथं म्हणून वस्ती आहेत तिथं तिथं हा कबूतर तसा पाहिला तर दिसायला गोंडस पक्षी आहे, पण तो अतिशय अस्वच्छ वातावरणात राहतो. तो जिथं राहतो, जिथं वस्ती करतो तिथेच त्याची विष्ठा पण साठलेली असते. त्यामुळं साहजिकच जेव्हा ते झोपी जातात तेव्हा त्या पंखांना त्या विष्ठेवर आलेली बुरशी ही त्या पंखांमध्ये समाविष्ट होते आणि ते जेव्हा उडत उडत जातात किंवा जिथं वस्ती आहे त्या ठिकाणी जर एअर कंडिशनरचं मशीन आलेलं असेल, नॉर्मली त्याच्या मागंसुद्धा आजकाल कबुतरं अंडी घालतायत आणि त्यामुळंच त्या एअर कंडिशनरच्या पाईपमधून ज्या रूममध्ये तो ए सी इफेक्ट देतो आहे तिथं त्या बारीक बारीक कण त्या हवेद्वारे त्या खोलीमध्ये पसरतात आणि नॅचरली त्या खोलीत वावरणाऱ्याच्या श्वसनसंस्थेमध्ये ते कण जातात आणि ते समजतसुद्धा नाही. जोपर्यंत हा आजार बळावत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला तो अगदी नॉर्मल असल्यासारखा जगत असतो आणि ह्या कणांनी जर एकदा लंग्समध्ये गर्दी केली तर त्याला काहीही इलाज नाही. कोणत्याही औषध इंजेक्शननी ते कण निघत नाहीत. म्हणजेच लंग्स तुमच्या हळूहळू पूर्णपणे चोकअप व्हायला लागतात. आता मग प्रत्येकाच्या घरची परिस्थिती लंग्स ट्रान्सप्लांट वगैरे एवढा खर्च करण्याची आहे का? म्हणून त्याच्यापेक्षा नागरिकांच्या आरोग्याला प्राधान्य देऊन या पक्ष्यांना खाऊ घालणं बंद करण्यात यावं आणि जो खाऊ घालतो त्याला दंड करण्यात यावा, अशी सगळीकडं नियमावली डिक्लेअर झाली आहे. आज पुण्यासारख्या शहरातसुद्धा आपल्या मुळामुठाच्या पाणवठ्याच्या कडेला काही लोकं पोत्या पोत्यानी धान्य आणून द्यायची आणि त्या कबुतरांना टाकायची. हेतू त्यांच्या मागे एकच की चलो पुण्य काम करतोय आपण, या पक्ष्यांना आपण दाणा देतोय, पाणी देतोय, म्हणजे याचं आपल्याला पुण्य लागेल, जी काही पापं झाली ती धुतली जातील, अशी एक अंधश्रद्धा मनामध्ये असते. मित्रांनो, हा कबुतराचा प्रश्न खरोखरच जटिल झालेला आहे. दादरच्या कबूतरखान्याला शासनाने हा जेव्हा नियम झाला की त्यांना खाऊ घालण्यावर बंदी केली पाहिजे, तेव्हा ज्या धर्माचे लोक त्या कबूतरखान्याला जाऊन धान्याची पोतीच्या पोती रिकामी करून येत होते त्या लोकांमध्ये क्षोभ उसळला आणि आंदोलन झालं.
म्हणजे एकेकाळी प्रेमदूत म्हणून हे कबूतर वापरलं गेलं, अशा पण आख्यायिका आपण ऐकतोय. एखाद्या राजा लांब राहायचा, त्याचं एखाद्या दुसऱ्या लांब राहिलेल्या कुठल्या तरी राजाच्या मुलीशी प्रेम होतं आणि मग ती कबुतराकडनं त्याला पाकिट पाठवते, तो पण कबूतर वापरतो. आता अजूनही काही देशांमध्ये पक्ष्यांचा उपयोग असे संदेश देण्यासाठी केला जातोय. असे ट्रेन केलेले पक्षी आहेत, नाही असं नाही आहे. पण आता ह्या कबुतरांची संख्या आपल्याकडे एवढी वाढली आहे आणि त्याच्यातून हे इन्व्हेस्टिगेशन आता झालेलं आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं आहे. त्यामुळं नागरिकांचं आरोग्य जर प्राधान्याने बघायचं असेल तर ही बंदी कायम ठेवलेली आहे. न्यायालयाचा निर्णय.